नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शालेय साहित्य खरेदीसाठी लातूरच्या मुख्य बाजारपेठ असलेल्या मेन रोडवर खरेदीसाठी विद्यार्थीसह पालकांची गर्दी. 16 जूनपासून जिल्ह्यातील शाळा सुरू झाल्या आहेत. शासनाच्या वतीने बहुतेक शाळांमधून पहिल्याच दिवशी पुस्तके देण्याचा प्रयत्न होत आहे. पण शाळा चालू झालं म्हटलं की संबंधित शाळांमध्ये गणवेश, वह्या, बॅग, वॉटर बॅग, पेन, इतर पुस्तके, पेन्सिल, कंपास पेटी, सॉक्स, बूट, इतर विद्यार्थ्यांपेक्षा आपली बॅग वेगळी दिसण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या बॅग, पाट्या खरेदीसाठी विद्यार्थी पालकांकडे हट्ट करीत असून पालकही शालेय साहित्याच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी करून दिसत आहेत. शालेय साहित्यासोबतच शाळेला सुरक्षित जाण्यासाठी म्हणून रेनकोट, छत्री घेण्याकडे अनेक विद्यार्थ्यांचा ओढा दिसून येत आहे. लातूर शहराच्या सर्वच भागात शालेय साहित्याची दुकाने आहेत, पण लातूरच्या गंज गोलाई लगतच्या मेन रोडवर असलेल्या शालेय साहित्य विक्रीच्या दुकानी पालकांसमवेत जाऊन साहित्य खरेदी केल्याशिवाय विद्यार्थ्याचेही समाधान होत नाही. लातूरच्या गंजगोलाई मेन रोडवर भागात असलेल्या दुकानातून विद्यार्थी, पालक यांची गर्दी दिसून येत आहे. बाजारात कोणतीही वस्तू खरेदी करण्यास गेले असता किमती वाढल्या अशी ओरड होते, पण लातूरचे प्रसिद्ध असे शालेय साहित्य विक्रीचे दुकान लातूर जनरल स्टोअरचे मालक विनोद कोचेरिया यांनी नोटबुकमध्ये गेल्या वर्षीपेक्षा तुलनेत 8 ते 10 टक्क्यांनी किमती कमी असल्याचे सांगितले. तर मुक्कावार स्टोअरचे मालक शेखर बालाजी मुक्कावार यांनी नोटबुकच्या किमती 8 ते 10 टक्क्यांनी कमी आहेत, तसेच इतर शालेय साहित्याच्या किमतीत फारशी वाढ झाली नाही अशी माहिती दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Ratnapur news, Latur.